तर मित्रांनो, bhaykatha Ak Storyteller तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे ती रात्र. ते एक काळोखमय कुजबुजणाऱ्या रात्रीपैकी एक होती. गडद ढगांनी चंद्र झाकला होता आणि गावात एक विचित्र शांतता पसरली होती. रात्रीच्या त्या अंधाऱ्या छायेत एक आकृती सावकाशपणे पुढे सरकत होती. तो होता विश्या, गावातील एक चोर. विश्या नेहमीसारखा आजही एका मोठ्या घरावर डल्ला मारण्याच्या तयारीत होता. गावाच्या टोकाला असलेल्या त्या जुनाट वाड्यात गेला. अनेक वर्षापासून कोणी राहत नव्हतं, मात्र गावकऱ्यांमध्ये त्याच्याबद्दल वेगवेगळ्या अफवा होत्या. काही म्हणायचे तिथे भूत आहेत, काही म्हणायचे तिथे गेल्यावर कोणीही परत येत नाही. पण विश्या याला घाबरणारा नव्हता. त्याला फक्त त्या वाडीतील मौल्यवान वस्तूची चिंता होती. विश्या चतुर होता. तो हळूच आत घुसला आणि टॉर्चच्या प्रकाशात घराची पाहणी करू लागला. आत सगळं धुळीनं माखलेलं होतं. मोडकळीस आलेल्या खुर्च्या, जमिनीवर पडलेली जुनी पुस्तके आणि भिंतीवर कोळ्यांचे जाळे पाहून त्याला समजले की इथे खूप वर्षापासून कोणीही आलेलं नव्हतं. तो सावकाश पुढे जात एका मोठ्या खोलीत पोहोचला. खोलीच्या मध्यभागी एक जुनाट लाकडी कपाट होतं. विश्या त्याच्याजवळ गेला आणि कपाट उघडण्याचा प्रयत्न करू लागला, पण कपाट उघडत नव्हतं. तो जोर लावून खेचू लागला. एका क्षणातच खोलीत गारठा पसरला. तो घामाघूम झाला. अचानक त्याच्या मागे कोणीतरी उभा आहे असं त्याला जाणवलं. तो हलक्याच मागे वळला, पण तिथं काहीच नव्हतं. मात्र त्याच्या कानात एक मंद कुजबूज ऐकू आली, तू इथे काय करतो आहेस?
विशाचे हृदयाची धडधड वाढली. त्याने झपाट्याने कपाट उघडण्याचा अजून एक प्रयत्न केला आणि तेव्हा अचानक कोणीतरी त्याच्या खांद्यावर थंड हात ठेवला. विशा घाबरला होता. तो घामाघूम झाला आणि घाबरून मागे वळला, पण तिथे कोणीही नव्हतं. तरीही त्याला स्पष्ट जाणवलं होतं, कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला होता. त्याने घाईघाईने टॉर्च चालू केला आणि सगळीकडे प्रकाश टाकला. खोली अगदी शांत होती, पण ती शांतता भेसूर होती. तितक्यात अचानक कपाटाचं कुलूप आपसुकच उघडलं आणि त्याच्या आत काही चमकलं. विशाचं लक्ष त्या वस्तूकडे गेलं. आत एक जुनाट सोन्याचा कडा ठेवलेला होता. तो फारच वेगळ्या प्रकारचा होता. काळपट सोन्याचा, त्यावर विचित्र कोरीव काम केलेलं होतं. विशानं घाबरतच तो हातात उचलला. त्याने कड्याला हात लावताच त्याला जोराचा झटका बसल्यासारखं वाटलं. एका क्षणात खोलीचं वातावरण बदललं. थंड वाऱ्याची झुळूक अचानक घोंघवू लागली. कोपऱ्यातील पडदे स्वतः हलायला लागले आणि सर्वात भयानक गोष्ट, भिंतीवर लटकत असलेल्या जुन्या आरशात त्याला स्वतःचा चेहरा दिसलाच नाही. तो भांबावला, गडबडीत मागे सरला आणि तेव्हाच एका आवाजात त्याला कोणीतरी ऐकू आलं, हा कडा मी इथेच ठेवला होता आणि तोच इथे राहील. विशा जोरात किंचाळला आणि कपाटाचा दरवाजा बंद करण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. अचानक कपाटामागून एक भेसूर आकृती बाहेर येऊ लागली. ती लांबट होती. तिचे कपडे गडद आणि फाटलेले होते आणि तिच्या डोळ्यात खोल काळोख होता. विशाच्या पायाखालची जमीन सरकत होती. तो धावतच बाहेर पडायला लागला, पण जितका वेगात तो पळत होता तितकाच वाड्याचा मार्ग अधिक आणि अधिक गुंतागुंतीचा होत चालला. जणू तो वाड्याच्या भुयारात अडकत चालला होता. गावकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी त्या वाड्याकडे पाहिलं. दरवाजा अर्धवट उघडाच होता, पण विशाचा काहीही पत्ता नव्हता. गावकऱ्यांनी वाड्यात पाय ठेवला, पण आत घडलं ते बघून त्यांचं काळीज थरारून गेलं. कपाट उघडच होतं. त्यात तो सोन्याचा कडा तसाच ठेवलेला होता, पण त्याच्या बाजूला विशाचे फाटलेले कपडे आणि चप्पल पडली होती. गावातील एक धीराचा माणूस पुढे गेला आणि कपाटाजवळ पोहोचला. त्याने हात पुढे केला, पण त्याच क्षणीच कपाटाच्या आरशात एक हलणारी सावली दिसली. सावली एकदम अस्पष्ट होती, पण ती विशासारखी दिसत होती. तो मागे सरला आणि भिंतीने त्याच्या तोंडून शब्द फुटला, विशा. आणि अचानक त्या सावलीने आरशातूनच एकदम वळून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात खोल काळं भेसूर पोकळी होती, जणू अंधाराचं विहीर.
तेव्हाच कपाट आपोआपच मोठ्या आवाजात बंद झालं. जणू त्यांना विशाला कायमचा आपल्या आत कैद करून घेतलं होतं. आरशावर विशाचा चेहरा उमटला. त्याच्या ओठातून किंकाळी फुटली, पण आवाज कुठलाच आला नाही. जणू त्याचा आत्मा त्या आरशात अडकून पडला होता. गावकऱ्यांनी भयानं मागे धाव घेतली. कोणीच तिथे जास्त वेळ थांबण्याची हिंमत केली नाही. त्या घटनेनंतर कोणीही त्या वाड्याच्या जवळ जात नाही. पण काही जण सांगतात की रात्रीच्या वेळी त्या वाड्यातून चप्पल वाजल्यासारखे आवाज येतात आणि कधी कधी कोणीतरी दबक्या आवाजात कुजबुजतं. हा कडा मी इथेच ठेवला होता आणि तोच इथे राहील.